हॅलो आई, अगं ही लोक मला उखाणा घ्यायला लावून राहिले. कोणतं उखाणा घेऊ? तू दिलेली चिठ्ठी तर हरून गेली माझ्याकडून. एखादा उखाणा सांग ना पटकन. मग पहाटे पाच वाजता उठले मी, मग लवकर सांग आता. आई अगं ती माझी साडी नाही सापडते मला घालायची. कुठे ठेवली तू? कोणत्या बॅगेत ठेवलेली आहे? काही सापडत नाही मला. मग कुठे ठेवली काय माहिती तू? दुसरी कोणती घालू? त्याच्यावरचं ब्लाऊज तुझ्याकडे राहिलंय. हॅलो आई, अगं सत्यनारायणची पूजा आहे ना, मला शिरा करायला लावला आहे. आता शिऱ्यामध्ये पाणी टाकू का दूध टाकू का काहीच नको टाकू? हा ना, मला काहीच कळत नाहीये. हॅलो आई, अगं यांची आत्याची मुलगी आहे ना, तिला मी काय म्हणू?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ताई म्हणू का? त्यांच्या पाया पडू का मी? बरं. हॅलो आई, अगं ते दहा दहाच्या नोट्या कुठे ठेवलेल्या आहेत? मला सापडत नाहीये. पन्नासच्या नको आहेत ग, दहा दहाच्या पाहिजे. कुठे ठेवल्या तू? काही सापडत नाही मला. हॅलो आई, अगं शिऱ्यामध्ये तूप टाकू का तेल टाकू का काहीच नको टाकू? काहीच कळत नाही मला. हॅलो आई, अगं माझ्या नंदेच्या मुलीसाठी पिवळी खिचडी करायची तांदळाची, त्याच्यामध्ये कोणती डाळ टाकू? हरभऱ्याची टाकू का? मग कोणती टाकू? अगं ती माझी चप्पल कोणती ठेवलेली तू? सापडतच नाही मला. अगं त्या बॅगेत फक्त हळदीची चप्पल आहे, मला बाहेर जायचं आहे, तिथंच राहिली का? अशी कशी पॅकिंग केली तू? जाऊ दे आई. अगं शिरा झालाय गं, पण मला आणखीन स्वयंपाक करायला सांगितलाय त्यांनी. आता काय करू मी? बटाट्याची भाजी करायला सांगितली, कशी करू बटाट्याची भाजी? हा ना, आता सगळ्या पाहुण्यांचा स्वयंपाक म्हणे की आज तूच कर. मला तर काहीच येत नाही गं आई, आता मी काय करू? मला लय रडू येत आहे गं आई, तू शिकवलंच नाही मला. हा ते बरोबर आहे तुझं, मीच नाही शिकले, पण मला काय माहिती होतं असं पहिल्या दिवशी गेल्यावर लगेच स्वयंपाक करावं लागेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बरं आई ते जाऊ दे. बटाट्याची भाजीला बटाटे टाकू का कोबी टाकू का काहीच नको टाकू? काय टाकू? का नुसतं कांदा टाकू? हो ना गं आई. ए आई, असं कसं टी व्ही दिला येऊ लग्नामध्ये? चेक नव्हता केला का पॅक करताना? अगं तू चालूच होत नाहीये. मग इथं माझं मला किती कमीपणा वाटतो इथं. तू हा ना असं काय करते ग? चालूच नाही होते तो. आता काय करू? येताना घेऊन येऊ माझ्याबरोबर काही राहू देऊ का फेकून देऊ? माझी जावाची मुलगी आहे का, तिला मी काय म्हणू? का ती मला काय म्हणणार? ती माझी कोण लागणार? बरं ठीक आहे जाऊ दे. आणि ऐक ना गं आई, बाहेर फिरायला जायचं होतं आम्हाला, जाऊ का यांच्याबरोबर का सगळ्यांना घेऊन जाऊ? जर आम्ही आम्ही एकटेच गेलो दोघं जण तर काय म्हणतील घरचे की बघ किती फुगीर पोरगी आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
मी असं करते, आम्हाला पिक्चरला जायचं आहे ना, सगळ्यांनाच घेऊन जाते. हां ते बरोबर नाही वाटणार ना गं आई, कारण की दादा आणि वहिनी फिरायला गेले होते तर तुला कसं वाटलं होतं? तू किती नाव ठेवलं होतं मागं वहिनीला? मग मी पण तसंच करते, माझे पण सासूबाई नाव ठेवतील ना मागं, माझे नंदा नाव ठेवतील. मी काय करते, यांना सांगते आपण सगळेच जण जाऊ. हो, आणि तसंही आम्हाला नंतर बाहेर जेवण करायचं आहे तर माझं स्वयंपाकाचं ताण पण वाचून जाईल. हा ना, हो हो चालेल, ठेवू का? ए आई, देवीला जायचं आहे, कोणती साडी घालू? हिरव्या कलरची घालू का लाल कलरची घालू का ड्रेस घालून जाऊ? ड्रेस नको का? बरं बरं चालेल, हो ठेवते मी.
अरे उखाणा सांग ना पटकन एखादा, मंदिरात जायचंय, उखाणा घ्यायला लावला मग. हा, पटकन सांग. हां हां, चालेल.